नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारी आहे माघ अमावस्या. तर अमावस्या असल्यामुळे आपल्या घरामध्ये घराची प्रगती होत नसेल किंवा मग घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, त्यावेळेस पण आपल्याला पितृदोष असेल तर पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कुठे लावायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं की आपल्याकडून कळत नकळत पितरांसाठी ज्यावेळेस आपण तर्पण करतो, पिंडदान करतो, त्यावेळेस आपल्याकडून चुका होतात. तर त्या चुका झाल्यामुळे मग आपल्या घराला पितृदोष लागतो आणि मग पितरांची सेवा न झाल्यामुळे मग आपल्याकडून त्यावेळेस मग अमावस्येच्या दिवशी मग आपण पितरांची सेवा केला तर मग आपल्याला आपल्या घरातील जो काही पितृदोषाचा त्रास असेल तर तो दूर होण्यास मदत होते. तर हा जो दिवा लावायचा आहे आपल्याला, तर तो दिवा मग आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. तर तो दिवा लावण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी घरामध्ये पाणी शिंपडायचं आहे. आता पाणी शिंपडत असताना एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा तुम्ही गोमूत्र टाकलात तरीही चालेल. ते पाणी मग सकाळी आपल्याला घराबाहेर शिंपडायचं आहे आणि मग ज्यावेळेस आपण घरातील फरशी वगैरे पुसतो तर त्या फरशीमध्ये ते पाणी टाकून मग फरशी पुसायची आहे. त्यानंतर मग आजच्या दिवशी आपण पितरांची पूजा केली किंवा तर पितृदोष दूर होतो. तर दिवसभरातून आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत, ज्यामुळं काय होतं की आता जर आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा आपल्या घरात आप एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे तर पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग ते पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये काय करायचं आहे, पाच पांढऱ्या रंगाची फुलं टाकायची आहेत आणि मग ते जे पाणी आहे तर ते घराच्या बाहेर जायचं आहे आणि बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला जल अर्पण करायचं आहे ते तांब्या भरून पाणी घेतलेलं. यामुळे काय होतो की पितृदोष दूर होतो आणि ज्या पण काही घरातील पैशाच्या समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते. कारण की अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील जो पितर असतो तर तो पितर पृथ्वीवर भटकत असतात अमावस्येच्या दिवशी. त्यामुळे मग पितर तृप्त होण्यासाठी आपल्याला काही सेवा उपाय करणे पण तेवढेच महत्त्वाचे असते. तर आता घरामधील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल किंवा त्या व्यक्तीमध्ये सतत नकारात्मकता बोलण्याची सवय असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी ज्यावेळेस ती व्यक्ती सकाळी आंघोळ करणार असेल तर मग त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला जर पितृदोषाचा त्रास असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात, मग पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते. तर हा जो दिवा लावायचा आहे तर तो दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. तर त्यासाठी मग आपल्याला एक तुम्ही जर कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल, कारण की कणकेच्या दिव्यामध्ये लवकर प्रभाव पडतो.
म्हणून मग एक आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. जर नाही बनवणं शक्य झालं तर तुम्ही एखादी पंती घ्यायची आहे. मग तो दिवा लावण्या अगोदर काय करायचं आहे की आपल्याला देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा आपल्याला जर तुमच्या घरी तुमच्या पितरांचा फोटो असेल तर त्या फोटो पुढे दिवा लावायचा आहे. जर पितरांचा फोटो नसेल तर तुम्ही देवघराच्या जवळ पण हा दिवा लावू शकता. तर मग दिवा प्रज्वलित करण्या अगोदर काय करायचं आहे की देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि हा दिवा मग देवा देवघराच्या बाहेर लावायचा आहे. त्यावेळेस मग तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकला तरीही चालेल, पण दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, कारण की काळे तीळ टाकल्यामुळे पितरांचा पितृदोष म्हणजे जर पितृदोष असेल तर तो दूर होण्यास मदत होते, म्हणून मग काळे तीळ टाकायचे आहेत. आणि आपल्या पितरांचं जर नाव माहिती असेल तर हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं स्मरण करायचं आहे. जर पितरांचं नाव माहिती नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही असं मंत्र म्हणू शकता. जर नाव माहिती असेल तर मग तुम्ही पितरांचं नाव घेऊन त्यांची माफी मागू शकता. कळत नकळत ज्या चुका हो- झाल्या असतील त्याबद्दल मग त्यांचं स्मरण करून ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजेच की प्रार्थना करायची आहे. आणि आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे की हा दिवा लावल्यामुळे काय होतं, आपल्या घराची प्रगती होते. घरामध्ये जर दारिद्र्य येत असेल तर ते दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला एक भात म्हणजेच की वाटीभर भात शिजवायचा आहे. आता तो भात शिळा भात न घेता जेवढा भात आपल्याला त्यासाठी बनवायचा आहे, ठेवायचा आहे, तेवढाच आपल्याला भात शिजवायचा आहे. आणि त्या भातामध्ये मीठ न टाकता तो भात शिजवायचा आहे, म्हणजेच की आळणी भात शिजवायचा आहे. आणि एखादी प्लेट म्हणजेच की एखादा पुठ्ठा किंवा मग तुम्ही एखादं खराब असलेली प्लेट वगैरे ती घेऊ शकता आणि ती प्लेट घेतल्यानंतर त्यामध्ये तो भात ठेवायचा आहे. त्या भातावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि मग हळदी कुंकू टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ त्यावरती टाकायचं आहे. आणि तो जो भात आहे तर हा भात तुम्ही मग तुमच्या घरातील एखादी जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये पण हा भात ठेवू शकता आणि तुमच्या पूर्वजांचं स्मरण करू शकता. त्यानंतर काय होतं की हा दुसऱ्या दिवशी हा भात तिथून उचलायचा आहे आणि तो भात मग एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, ज्यामुळे काय होईल की पक्ष्यांनी पक्ष्यांनी खाल्ल्यानंतर आपलं पितर तृप्त होऊन जाईल किंवा मग तुम्ही छतावर वगैरे ठेवलात तरीही चालेल. म्हणजेच की ज्या कोणत्या मुक्या जरा जनावरांनी म्हणा किंवा पक्ष्यांनी खाल्लं तर आपलं पितर तृप्त होतं आणि आपल्या घरातील ज्या पण काही समस्या असतील पितृदोषाबद्दल त्या सर तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही किंवा सतत काय ना काय अडथळे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर त्यावेळेस मग ह्या गोष्टी घडत असतात. मग त्यासाठी आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे दरवाजाला. तर त्या आंब्यांच्या पानांचं तोरण का लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीचा वास आंब्यांच्या पानामध्ये राहतो आणि मग मा ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचं तोरण लावलं जातं तिथे माता लक्ष्मी टिकून राहते. तर त्यावेळेस काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ती पानं स्वच्छ धुवायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला अकरा पांढरी फुले घ्यायची आहेत आणि ती फुलांवरती गंगाजल टाकायचं आहे. जर तुम्हाला पांढरी फुलं नाही भेटले तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुले पण घेऊ शकता. प्रत्येक पानांवरती मग काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्यानंतर मधोमध मग एक पांढरं फूल त्या आंब्यांच्या पानाच्या दोन मधोमध लावायचं आहे, म्हणजेच की तोरण बनवायचं आहे. पूर्ण तोरण बनवून झाल्यानंतर देवघरापुढे म्हणजेच की देवापुढे ठेवायचं आहे आणि त्यानंतर दरवाजाला ते तोरण आपल्याला लावायचं आहे. यामुळे काय होतं की घरात जी नकारात्मकता येत असते तर ती नकारात्मकता आंब्यांचे पानं शोषून घेण्याचं काम करते. म्हणून मग हा जो उपाय आहे आंब्यांच्या पानाचा तो आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की घरामध्ये घराची प्रगती होईल, घरामध्ये पैशाच्या अडचण निर्माण होत असतील तर त्या दूर होतात. आणि आजच्या दिवशी मग भगवान शंकराला ज्या पण काही वस्तू प्रिय असतात त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच पांढऱ्या धोत्र्याचं फूल किंवा फळ या वस्तू मग तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करू शकता. त्याचबरोबर बरोबर जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि तुम्हाला जर ते जमेल तरच मग ते तुम्ही ही हा उपाय करू शकता. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, ओम नमः शिवाय किंवा मग भगवान भोलेनाथाची जी अशोक सुंदरीची जागा असते तर त्या जागेवरती अर्पण करायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा असेल ती इच्छा भगवान भोलेनाथाला सांगायची आहे. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय पैशाच्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होतात. आणि हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा ज्या महिलांना मासिक धर्म नसेल तर ती महिला हा उपाय करू शकते. आणि घरामध्ये जर सुतक असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. भगवान शंकराच्या मंदिरामध्ये काळे तीळ अर्पण जर केलं आपण तर आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हे जे उपाय आहेत तर यापैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होत असेल त्यातल्या त्यात पितरांसाठी दिवा आजच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे. ज्या समस्या आहेत आपल्या घरातील, घराची प्रगती होणे, तर ह्या सगळ्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.